Hello friends, me Rachana, welcome to Rachana's World. Rachana's वर्ल्डमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. I hope तुम्ही सगळे ठीक असाल आणि असायलाच पाहिजे. तर फ्रेंड्स, मी आज मागच्यासारखाच रेसिपी ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे फ्लावरची भजी. काय म्हणता तुम्ही, फ्लावरची भजी अजून केलेली नाही आहे? अहो खूप छान होते, आजच करायची आहे आणि माझी रेसिपी बघून करायची आहे. अगदी सोपी, सिंपल, पण खूप छान आणि लज्जेतदार बनते ही फ्लावरची भजी. तर तुम्ही सगळे करणार आहात ना? तर त्यासाठी आपल्याला जायला लागेल किचनमध्ये. त्याआधी मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे का? आणि सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सगळ्यात आधी पहिलं सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉन आहे, ते क्लिक करायला विसरू नका, कारण माझ्या व्हिडिओचं सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आपण जाऊया रेसिपी करायला. तर फ्रेंड्स, फ्लावरची भजी करण्यासाठी मी इथे घेतलेले आहेत फ्लावर आणि फ्लावर हे अशा पद्धतीने मी उभे असे करून काप करून घेतलेले आहेत त्याचे. त्याचबरोबर मी इथे घेतलेलं आहे 1 वाटी बेसनचं पीठ, 1 चमचा तांदळाचं पीठ, थोडंसं ओवा क्रश करून घेतलेला आहे, जिरा पण थोडंसं क्रश करून घेतलेला आहे. मसाल्यांमध्ये मी घेतलेलं आहे काश्मीरी लाल मिरची पावडर, हळद पावडर आणि स्वादानुसार मीठ लागणार आहे. त्याचबरोबर मी इथे घेतलेला आहे कोथिंबीर बारीक चिरून, कढीपत्ता बारीक चिरून आणि भजी फ्राय करण्यासाठी लागणार आहे आपल्याला तेल. तर फ्रेंड्स, आता आपण पहिलं भजीचं बॅटर करून घेऊया आणि त्या बॅटर करण्यासाठी आपण याच्यामध्ये घेतलेलं आहे 1 वाटी बेसन, 1 चमचा तांदळाचं पीठ, क्रश केलेलं जिरं, क्रश केलेला ओवा. मसाल्यांमध्ये घेणार आहोत आपण काश्मीरी लाल तिखट पावडर आणि हळद. त्याचबरोबर इथे घेतलेली आहे आपण कोथिंबीर आणि बारीक चिरलेलं कढीपत्ता. स्वादानुसार टाकूया याच्यामध्ये मीठ. थोडं थोडं पाणी ॲड करून आपण याचं भजीचं बॅटर तयार करून घेऊ. अगदी सिंपल आणि लगेचच बनणारी ही भजी आहे. तर फ्रेंड, तुम्ही बघू शकता इथे माझं बॅटरसुद्धा रेडी आहे आणि तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आणि तुम्ही बघाल तर भजीच्या बॅटरमध्ये मी सोडा नाही घातलेला आहे, कारण की सोड्याचा सगळ्यांनाच सोडा चालत नाही. तर मग मी काय करते, गरम झालेले हे जे तेल असते ते हे तेल थोडंसं या बॅटरमध्ये घालून घेते आणि याच्यामुळे भजीला छान असा कुरकुरीतपणा येतो. आणि हे बॅटर परत एकदा मिक्स करून घेते छान. आणि आता याच्यामध्ये हे जे फ्लावरचे तुकडे आहेत ते मी घालून घेणार आहे. बॅटरमध्ये चांगले कोट करून घेते फ्लावरचे तुकडे. गॅस मी थोडा मीडियममध्ये करते कारण की तेल खूप गरम झालेलं आहे. आणि आता मी हे तेलामध्ये सोडते.
दोन्ही साईडने छान असे आपण आता फ्राय करून घेऊया. तर फ्रेंड्स, तुम्ही इथे बघू शकता भजी आपली तयार झालेली आहे मस्तपैकी कुरुम कुरुम. आणि आता ही भजी मी काढून घेते आणि हे सेम अशाच पद्धतीने मी ही बाकीची भजी सुद्धा याच्यामध्ये फ्राय करून घेते. तर फ्रेंड्स, इथे आपली गरमागरम फ्लावरची भजी रेडी झालेली आहे आणि मला माहिती आहे की माझ्याप्रमाणे तुम्हाला सुद्धा ही रेसिपी खूपच आवडलेली आहे आणि तुम्ही आता करून बघणारच आहात ते पण मला माहिती आहे. तर माझा तरी मोह आवरत नाही आहे की गरमागरम कुरकुरीत झाली एकदम भजी. आणि मी जी तुम्हाला सांगितले ना ते गरम तेल टाकण्याचं, ते नक्की करा. एवढी क्रिस्पी झालेली आहे ना भजी, तुम्ही बिलीव्ह नाही करू शकत. तर फ्लावरची भजी करणार आहात ना, नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही फ्लावर भजीची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल माझी ही रेसिपी तर लाईक करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर तुम्हाला माहितीच आहे काय करायचं आहे, तर आपल्या चॅनलला लगेचच्या लगेच सबस्क्राईब करायचं आहे. परत भेटूया फ्रेंड्स अशाच नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत bye friends, love you all.